Raigad blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये Dhanashree fund Ahilyanagar तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
Sir
चला, Anjali Londe Beed red costume versus Snehal Palve Solapur blue costume. मॅटवरती या, मॅट क्रमांक 2.
मॅट नंबर 2 वरती पाहुणे पाठवा. तिरतकर सर, मॅट नंबर 2 वरती पाहुणे पाठवा.
पाठवतो पाठवतो, कुस्ती सुरुवात करा. पाठवतो दुसऱ्या कुस्तीला. सुरू करा, सुरू करा.
65 किलोच्या खेळाडूंनी तयारीला लागा. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Gauri Patil Kolhapur red costume versus Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar blue costume. तयार राहा. 59 किलो आणि त्यानंतर 65 किलो.
थोड्याच वेळामध्ये पाहुण्यांचं आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महिला महाराष्ट्र केसरी किताबाची लढत उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे येणार आहेत आणि दोन्ही मॅटवर एका बाजूला भाग्यश्री फंड तर दुसऱ्या बाजूला अमृता पुजारी यांच्या प्रतिस्पर्ध्यांबरोबरच्या नेत्रदीपक दोन महिला महाराष्ट्र केसरीच्या लढती या ठिकाणी होणार आहेत. नोंद घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पाठवू का?
प्रांजल सावंत मुंबई उपनगर विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
Divya Pol Satara red costume, Shivani Metkar Kolhapur blue costume.
एक मिनिट. मॅट क्रमांक 1, मॅट क्रमांक 1.